रामकृष्ण हरी. हे बघा, शेतात आंबा लावलाय, हे लिंबुनी लावली, इथं पेरू लावलाय. हे पहिले झाडं. शेतात हिरवगार छान वाटतंय. हे बघा, पहिलं मोसंबीचं झाड लावलेलं आहे, तीन वर्ष झाले त्याला. हे बघा, खाली मोसंब्या लागल्यात, वरती फुलं आलेत. हे बघा, किती छान फुलं आलेत. हे बघा, किती सुंदर फुलं आलेत, पांढरे पांढरे मोसंबीची फुलं आहे. त्याचा सुवाससुद्धा येतोय. हम्म, एकदम मोगऱ्यासारखा सुवास येतोय त्याचा. किती सुंदर फुलं आलेत. मोसंबी लागन आता. ही खाली लागलेली आहे पहिली अगोदरची. हे काय, इकडं पपई, तिकडे चॉकलेटी पेरू. हा पेरू पण इतका गोड आहे ना, छोटा जरी असला लिंबा एवढा आणि तोडून खाल्ला तरी तो गोड लागतो. कामावाले ठेवीतच नाहीत, अजिबात ठेवले नाही. किती कळ्या होत्या, कळ्यासुद्धा तोडून खाल्ल्यात. हे बघा, हा चॉकलेटी पेरू असा दिसतो छोटा असताना डाळिंबासारखा. पहिल्या वर्षी तर मला वाटलं डाळिंबच आले ते पेरूला. आणि ज्यावेळेस तो मोठा झाला, खाल्ला, तेव्हा समजलं त्याच्यात पेरूचं बी निघालं. पेरू हे बघा, असं वाटतं डाळिंबच आहे. पण ते कामावाले हातीच लागून देत नाही, कारण ते कितीही छोटा असला तरी तो गोड लागतो, त्याच्यामुळं ते हातीच लागून देत नाहीत. रामकृष्ण हरी.